नमस्कार शेतकरी मित्रांनो, मातीचा स्वर्ग या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. चॅनलवरती नवीन आले असल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि बेलचं बटन नक्की दाबा, म्हणजे रोज नवीन अपडेट तुम्हाला पाहायला भेटेल. आज आपण महाराष्ट्रामधील ठराविक बाजार समितीचे कांदा बाजारभाव पाहणार आहे. पहिली बाजार समिती आहे खेड चाकण. आवक होती 200 क्विंटलची. किमान दर होता 2000 रुपये, कमाल दर होता 3100 रुपये, सर्वसाधारण दर होता 2700 रुपये. दुसरी बाजार समिती आहे विटा. आवक होती 40 क्विंटलची. किमान दर होता 2500 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये, सर्वसाधारण दर होता 2800 रुपये. तिसरी बाजार समिती आहे पुणे. आवक होती 12,216 क्विंटलची. किमान दर होता 1500 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये, सर्वसाधारण दर होता 2250 रुपये. चौथी बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक होती 3 क्विंटलची. किमान दर होता 2800 रुपये, कमाल दर होता 2800 रुपये, सर्वसाधारण दर होता 2800 रुपये. पाचवी बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक होती 794 क्विंटलची. किमान दर होता 1500 रुपये, कमाल दर होता 2200 रुपये, सर्वसाधारण दर होता 1850 रुपये. अशा प्रकारे आज सकाळचे कांदा बाजारभाव होते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि बेलचं बटन नक्की दाबा. धन्यवाद.